महाराष्ट्राच्या राजकारण, समाजकारण आणि सर्व क्षेत्राला धक्कादायक ठरणारी अशी अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा बारामती या ठिकाणी विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला असून त्यांच्यासह इतर 5 जण देखील विमान अपघातामध्ये जागेवरच ठार झाल्याची माहिती मिळत आहे. मुंबईहून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज सकाळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आपल्या 6 सहकार्यांसह बारामती येथे येणार होते. बारामती येथे विमानाने प्रवास करत असताना, विमान लँडिंग होत असताना अचानक विमानानं पेट घेतल्यामुळं ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. महाराष्ट्राला शॉकिंग करणारी ही बातमी आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अल्पावधीत एक वादळी व्यक्तिमत्व म्हणून अजितदादा पवार यांनी आपलं कर्तृत्व निर्माण केलेलं होतं. त्यांचे चुलते महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडून राजकीय धडे घेऊन त्यांनी ऐन 20च्या वयामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात प्रवेश केलेला होता आणि त्यानंतर अजितदादा पवार हे वेगवेगळ्या घटनांच्या मधून कायमच महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेत राहिले होते. महाराष्ट्राला अतिशय धक्कादायक अशी ही घटना असून या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. ऐन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीची प्रचाराची रणधुमाळी सुरू असतानाच ही घटना घडल्यामुळं महाराष्ट्रातील सर्वच पक्षांनी आपला प्रचार जागेवरती ठप्प केलेला आहे. या बाबतीतच्या वारंवार घटणारे अपडेट्स आम्ही बारामतीवरून लाईव्हपणानं आपल्यापर्यंत पोच करणार आहोत. पाहत राहा PERFECT NEWS.